नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की माणूस यशस्वी तेव्हाच होतो जेव्हा तो त्याचं ध्येय निश्चित करतो. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात जेव्हा वाईट वेळ येतं ना, तेव्हा त्यांच्याकडे 3 पर्याय असतात. त्यातला पर्याय क्रमांक पहिला असतो तो म्हणजे उदास होऊन रडत बसा, जे खूप लोक करतात. बरेच लोक हाच पर्याय निवडतात. दुसरा पर्याय म्हणजे काय आहे माहीत आहे का? जगायला शिकून घ्या, हे सुद्धा बरेच जण करतात बरं. आणि तिसरा पर्याय म्हणजे जगण्यासोबतच एक ध्येय देखील सेट करा. तुमचं जे लक्ष आहे ते लक्ष सेट करा. थोडा त्रास होईल, पण त्यानंतर आयुष्य खूप मजेशीर होईल मित्रांनो. कारण जेव्हा माणूस संकटात काहीतरी मोठं करण्याचा विचार करतो आणि त्यासाठी मेहनत करतो ना, तेव्हा तो इतिहास घडवूनच मानतो. हे खूप कमी लोक करतात. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. या पृथ्वीवर प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काही नवीन शिकवते. जसा की गरुड. गरुड जेव्हा खूप उंचीवर उडत असतो ना, तेव्हा त्याचं लक्ष त्याच्या शिकारीवरच असते. तो इतक्या उंचीवरूनच ठरवतो की मला याची शिकार करायची आहे. शिकार समुद्रात असो की मग जमिनीवर, त्याला ती पकडायचीच असते आणि त्याची नजर खूप तीक्ष्ण असते. आणि मग काय करतो तो? समुद्रात झेप घेऊन आपल्या पंजात शिकार कैद करतो. अगदी अगदी तसंच इतिहास घडवण्यासाठी तुम्हाला तुमचं लक्ष तुमच्या दुःखावरून हटवून तुमच्या ध्येयावर केंद्रित करावं लागेल, नाही का? तुम्हाला तुमचे टार्गेट बदलवावे लागेल, संकटाकडून ध्येयाकडे. तुम्ही कितीतरी वेळा ऐकलं असेल की अंथरूण पाहून पाय पसरवाव, नाही का? बरेच वृद्ध लोक किंवा जुन्या लोकांची ही म्हण आहे की माणसानं अंथरूण पाहून पाय पसरावेत, नाही का? परंतु आधी त्या माणसाला पकडून आणा बरं, ज्याने इतकं छोटं अंथरूणच का बनवलं? मग ते अंथरूण मोठं करून घ्या आणि पाय पसरून आरामात झोपा. जर इतिहास घडवायचा असेल तर पाय दुमडून झोपू नका.
तर आपल्या अंथरुणाची म्हणजेच तुमच्या स्वप्नाची व्याप्ती वाढवा. तुम्हाला हवं तितकं मोठं साम्राज्य उभं करण्याची तुमची लायकी आहे नाही का? आणि ते आपणच ठरवायचं आहे. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की स्वतःला मर्यादित करू नका मित्रांनो. Do not limit yourself. तुम्ही एखादी लिमिटेड व्हर्जन नाही आहात, तुम्ही आयुष्यभरासाठी अनलिमिटेड व्हर्जन आहात, हे समजून घ्या. तुम्ही स्वतःला मर्यादित का समजता? कारण तुम्हाला असंच शिकवलं गेलं आहे, जेवढे आपली ऐपत असेल तेवढे स्वप्न पाहावीत. हे तुम्हाला कोणी शिकवलं माहीत आहे? अशा लोकांनी जे स्वतःला मर्यादित मानून आयुष्य जगत आहेत. जर सिंहाच्या पिल्ल्याला जर लहानपणापासून खिचडी भरवली तर तो कधीच शिकार करणार नाही. करेल का? नाही करणार कधीच. कदाचित तो हेच विसरून जाईल की तो सिंह आहे. पण जर तुम्ही त्याला लहानपणापासून सांगितलं की तुला एक दिवस राज्य करायचं आहे, तू जंगलाचा राजा आहे, तुला जंगलाचा राजा बनायचा आहे, तर मात्र तो त्याचं खरं रूप निश्चितच दाखवेल. इतिहास घडवण्यासाठी स्वतःला दोन प्रश्न नक्की विचारा. पहिला प्रश्न असा की तुम्ही का जगत आहात, कोणासाठी आणि काय करण्यासाठी जगत आहात? तुमच्या आयुष्यात काही उद्देश आहे का? आणि दुसरा प्रश्न म्हणजे ज्या उद्देशासाठी तुम्ही जगत आहात त्या उद्देशाशिवाय तुम्ही तुमच्या आयुष्याची कल्पना करू शकता का? जर या दोन्ही प्रश्नाची उत्तर सकारात्मक असतील ना, तर समजा तुमच्या मनात ती ठिणगी आहे जी एखाद्या दिवशी तुमचा वनवा बनून इतिहास घडवेल. आणि ह्या ठिणगीचा वनवा होण्याचा प्रवास खूप थरारक असेल मित्रांनो. यात प्रत्येक माणसाची भूमिका ही वेगळी आहे. जो आज तुमच्यावर चिखल फेकतोय ना, जो तुम्हाला कमी लेखतोय ना, किंवा जो फक्त स्वार्थासाठी तुमच्याशी जोडला गेलेला आहे ना, त्या प्रत्येकच व्यक्तीची. हिवाळ्याच्या सकाळी जेव्हा खूप धुकं असतं तेव्हा तुम्ही कसं चालता? तुम्ही जसे जसे हळूहळू पुढे जाता तसं तसा पुढचा रस्ता तुम्हाला दिसू लागतो, दिसू लागतो की नाही? मग संकटाचंही तसंच असतं. जेव्हा आयुष्यात कठीण काळ येतो ना, तेव्हा खूप मोठा प्लॅन करू नका. फक्त फक्त थोडं पुढं जाण्याचा विचार करा. दोन पावलं, दोन पावलं, नंतर पाच पावलं, असं करत करत तुम्ही कितीतरी किलोमीटर पुढे निघून जाल.
स्वतःच्या अस्तित्वाला सिद्ध करावं लागतं. तुम्ही जितकं सुंदर आहात ना, तितकं सुंदर तुमचं आयुष्य आणि तुमचं ध्येय आहे, आणि तितकंच सुंदर आहे तुमचं त्या संकटाशी लढणंसुद्धा. तो क्षण सर्वात जास्त खास असेल जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नाच्या शिखरावर असाल, जिथे तुम्हाला नेहमीच राहायचं होतं. आयुष्य काळाच्या तुलनेत खूप छोटं आहे, पण तरीही या छोट्याशा आयुष्यात तुम्ही अशी गोष्ट लिहू शकता जी शतकानुशतके लक्षात राहील. तुमचं मन कधीच काम करायला तयार होणार नाही. शरीर म्हणेल की थोडा वेळ आराम करूया, पण फक्त तुम्हीच आहात जे स्वतःला रोखत आहात. इतिहास घडवण्यासाठी संघर्षापेक्षा जास्त गरजेचं काय असतं माहीत आहे? तुमचे वाईट दिवस नेहमी लक्षात ठेवणं. तो एक आरसा असतो मित्रांनो, जो तुम्हाला तुमच्या वास्तवाशी जोडून ठेवत असतो. तो तुम्हाला सांगतो की तुमची खरी जागा ही नाही आहे जिथे तुम्ही आज आहात, तर ती आहे जी तुम्हाला मिळवायची आहे. इतिहास एक दिवसात घडत नाही, कधीच घडत नाही, पण मनाशी पक्कं ठरवलं ना तर एक दिवस नक्की घडतो. ज्या क्षेत्रात इतिहास घडवायचा आहे त्यातील बारकावे आणि स्वतःच्या उणीवा समजून घ्याव्या लागतील. जर तुम्हाला दीर्घकालीन यश हवं असेल तर दीर्घकाळ प्रयत्नही करावे लागतील. ही दुनिया इतकी निर्दयी आहे की ती तुमच्या वाईट काळात तुमची थट्टा करायला कमी करणार नाही. आणि स्वतःला बाजासारखं शक्तिशाली बनवा तुम्ही स्वतःला, कारण आकाशाचा राजा बना, जेणेकरून कोणाची तुमच्याकडे डोळे वटारून पाहण्याची हिंमतच होणार नाही. सुरुवातीला तुम्हाला उंच भरारी घ्यायला शिकावं लागेल, जरूर शिकावं लागेल. जगाचे खूप टोमणे तुम्हाला सोसावे लागतील. अजून किती सोसणार? अनेकांनी तुमचा वापर केला असेल, तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतला असेल आणि तुमची वेळ आली तेव्हा सगळे हात झटकून निघून सुद्धा गेले असतील. आता रडत बसू नका. पहिल्यांदा फसवणूक होणे ही चूक असू शकतं, पण दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा जेव्हा फसवणूक होणे हा तुमचा मूर्खपणा आहे. जर तुमच्याकडे विचार करण्याची शक्ती आहे तर ती पूर्ण करण्याची शक्ती आहेच. जगाने तुमच्यावर विश्वास ठेवावा की नाही, पण तुम्ही तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. जगाने विश्वास ठेवावा की नाही हा त्यांचा प्रश्न आहे, पण तुम्ही तुमचा स्वतःवर विश्वास ठेवणे हा तुमचा प्रश्न आहे. तुमच्या स्वतःच्या नियमांनी जगायला शिका. स्वतःच्या स्वाभिमानासाठी लढा मित्रांनो. यश मिळवणं हा तुमचा हक्क आणि जबाबदारीसुद्धा आहे.
तुम्हाला तुमच्या पायातल्या बेड्या तोडून स्वतःची ओळख निर्माण करायची आहे. आता वेळ आली आहे. तुम्ही गप्प का बसलात? तुम्हाला प्रकाशात न्यायला दुसरं कोणी येणार नाही बरं. तुम्हाला तुमची वाट स्वतःच उजळून टाकावी लागेल. इतके दिवस झुकणं तुमची मजबुरी होती, पण आता झुकण्याची सवय लावून घेऊ नका. तुम्ही एक डोंगर आहात ज्याला कोणी झुकू शकत नाही, कोणी सुद्धा झुकू शकत नाही. तुम्ही एक समुद्र आहात ज्याला कोणी सुकू सुद्धा शकत नाही. तुम्हाला जगाच्या सोबतीची गरज आहे का? नाही ना. तुमची गर्जनाच पुरेशी आहे. तुमच्या प्रत्येक आसवाचा एक नवीन उत्साह बनवा. तुम्ही समुद्रापेक्षाही खोल आहात मित्रांनो. मग जगाने फेकलेल्या छोट्या खड्यानी तुम्हाला काय फरक पडतो, नाही का? उठा, जिद्द धरा आणि जिद्दी बनून इतिहास घडवा. आयुष्यात किती अन्याय सहन केला असला तरी लक्षात ठेवा, प्रत्येक शेवट ही एक नवीन सुरुवातीची नांदी असते. आयुष्य कदाचित छोटं मिळाले असेल, पण मेहनतीने ते महान बनवा. स्वतःला पारखून घ्या आणि असा तारा बना जो सदैव चमकत राहील. तुम्ही आयुष्यात अनेक परीक्षा दिल्या असतील, नाही का? आणि कदाचित हरलाही असाल मित्रांनो, पण आता आता तुमच्या जखमावर मलम लावण्याची वेळ आली आहे. आता ताट मानेने जगण्याची वेळ आली आहे. दगडाला पैलू पाडून मूर्ती बनवण्याची हीच तर वेळ आहे. आता घाम गाळण्याची वेळ आली आहे. उठा, उठा आणि उभे राहा आणि तुमच्या शत्रूंना तुमच्या यशाने उत्तर द्या. यश नक्कीच तुमच्या पायाशी लोळण घेईल मित्रांनो. बघा, यशस्वी होण्याचा मार्ग तुमच्याच हातात आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारासह. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.